अंत्ययात्रेसाठी जाणाऱ्या दाम्पत्याच्या दुचाकीला भरधाव ट्रकची धडक, पती मयत, पत्नी जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील कळमसरे फाट्यावरील उड्डाणपुलाखाली भरधाव ट्रकने अंत्ययात्रेसाठी जाणाऱ्या दाम्पत्याच्या दुचाकीला चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजच्या सुमारास धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात विनायक संतोष पाटील राहणार चारडी तालुका चोपडा असे मयत व सीमा विनायक पाटील असे जखमी झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजच्या सुमारास चोपडा तालुक्यातील चारडी येथील विनायक संतोष पाटील हे त्यांच्या पत्नीसह शहादा तालुक्यातील अंद्रद येथे अंत्ययात्रेसाठी मोटरसायकलीने जात असताना मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूरकडे जाणाऱ्या कळमसरे फाट्यावर उड्डाणपुलाखाली भरधाव ट्रकने मोटरसायकलला धडक दिल्याने अपघात झाला. अपघात प्रसंगी घटनास्थळी उपस्थित तरुणांनी धाव घेत मदत कार्य करून दोघांना जखमी अवस्थेत शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी विनायक पाटील यांना मृत घोषित केले तर सीमा पाटील यांना प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी धुळे येथे रवाना करण्यात आले. या प्रकरणी पुढील कारवाई शहर पोलिसांकडून सुरू आहे.
मी कृष्णा परशुराम जाधव, राहणारा भातपुरा आणि माझे मित्र आम्ही चोपडा फाटा या ठिकाणी ब्रिजाखाली बसलेलो होतो. तर त्यावेळेस तिकडनं मोटरसायकलने क्रॉसिंग करताना ट्रकवाल्यांनी बाबा आणि आजींना यांना धडक दिली. तर आम्ही वेळेवर त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आणलं आणि त्यांच्यावर उपचार इथल्या डॉक्टरांनी सुरू केलं. त्यावेळेस आम्हाला दादांनी त्यांनी मदत केली आणि आम्ही तिघी त्या ॲम्ब्युलन्समध्ये आलो होतो. त्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कॉल करून कळवलं असता आम्हाला त्या बाबांचं नाव अ, विनायक संतोष पाटील आणि सीमा अ, विनायक पाटील असं नाव कळलं. तर बाबा हे जागी मृत्यू पावले असं आम्हाला डॉक्टरांनी कळवलं.